थोडं जरा एक मिनिट, चला आता मला मध्ये चल चल चल.
मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है। जग में बुद्ध का नाम है, यही भारत का। जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है। जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है। मुक्त करो, मुक्त करो, महाबोधि विहार मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, महाबोधि विहार मुक्त करो। जग में बुद्ध का नाम है।
नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीत महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भव्य मोर्चा. याबाबत अधिक माहिती अशी की बुद्धगया बिहार येथील बौद्धांचे अत्यंत पवित्र स्थळ असलेले महाबोधी महाविहार हे अनेक वर्षापासून BT act 1949 नुसार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. हा अन्यायकारक ॲक्ट रद्द करण्यात यावा, तसेच आंदोलनाच्या सर्व मागण्या मान्य करून बौद्धांची धरोहर असलेले पवित्र स्थळ महाबोधी विहार मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे, यासाठी भिक्खू संघाद्वारे बुद्धगया येथे धरणे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती बार्शी अशी स्थापना करून त्याद्वारे बार्शी शहर व तालुक्यातील विविध संस्था संघटनेसहित भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बार्शीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात लवकरात लवकर दिले गेले नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल व त्याबाबत लवकरच सर्व संघटनांची एकत्रित बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी नियोजन केले जाईल, अशा प्रकारच्या भावना मान्यवरांनी बोलताना व्यक्त केला. त्यानंतर बार्शीचे तहसीलदार यांच्याद्वारे माननीय महामहिम राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बिहार, राज्यपाल बिहार यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनाला संपूर्ण भारत व संपूर्ण जगभरातून पाठिंबा मिळत आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.